नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. योग मित्र परिवार महाराष्ट्र राज्य आयोजित शब्द योद्धा वक्तृत्व चषक 2022 स्पर्धा संपन्न. प्लास्टिक मुक्तीसाठी माजी महापौर भगवान बापूजी यांनी घेतली पत्रकार परिषद. प्लॅटिनम ग्रुप तर्फे दादावाडी चाळीसगाव रोड या ठिकाणी नवीन वर्षाचे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. धुळे जिल्हा माळी समाज आयोजित वधूवर परिचय पुस्तिका छत्रपती शाहू नाट्य येथे सोहळा संपन्न. प्लास्टिक मुक्तीसाठी माजी महापौर भगवान बापूजी करकंकाळ यांच्या पुढाकार शहरासह पांझरा नदीत स्वच्छता अभियान राबविणार. 1970 पासून पर्यावरणाचे काम करीत आहे. प्लास्टिक पिशव्या व बाटल्या बंद कराव्यात, कापडी पिशव्या वाटून देणार. चांगला संदेश. नवीन वर्षाचा नवीन संकल्प हाती घेऊन मी ज्या ठिकाणी राहतो तेथून न्हावी कॉलनी देवपूर येथून सुरुवात करणार. चलो कुछ अच्छा करते है हे ब्रीद वाक्य घेऊन त्यांच्याकडून संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती पत्रकार परिषद घेऊन देण्यात आली. शहरातील विविध भागात असलेल्या प्लास्टिकच्या कचरा गोळा करून परिसर स्वच्छ केला जाईल. स्वच्छ केलेल्या जागेवर वृक्षारोपणही केले जाईल. त्याचबरोबर प्लास्टिक वापर करू नये याबाबत नागरिकांमध्ये हँडबिल वाटून जनजागृती मोहीम राबवली जाईल. प्लास्टिक मुक्तीसाठी शहरात राबवण्यात येणाऱ्या मोहिमेसाठी करंकाळ प्रतिष्ठान, भांग्या मारुती व्यायाम शाळा, मारुती व्यायाम शाळा, गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे सहकार्य माजी महापौर भगवान बापूजी करंकाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर आवाहन केले आहे.
नवीन वर्षामध्ये देवस्थान, तीर्थस्थान इथून करावे असा मानस होता, पण एक 12-13 लोकांचा तिथे त्या दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला. म्हणून आपण सगळे मिळून त्यांना शब्दसुमनांनी श्रद्धांजली, भावांजली अर्पण करू. स्वर्गीय ॲडव्होकेट श्री प्रभू दयाजी अग्रवाल यांच्या स्मृतीला अभिवादन करून या नवीन वर्षामध्ये हप्त्यातनं एक वेळा आणि देवपूरमधनं खास करून सुरुवात करतोय मी एक कचरा मुक्ती अभियानला. प्लास्टिकचा कचरा, याचे परिणाम काय आहे, कशा पद्धतीने वन्यजीवन विस्कळीत होतं आहे, जलस्रोत बंद होत आहे, सगळी माहिती याच्यात आहे. आणि हा विषय मी आज निवडला असं नाही, याची सुरुवात मी 97 सालापासून केलेली. नगराध्यक्ष होतो मी.
आणि पर्यावरणाच्या दृष्टीतनं पहिलं पाऊल आम्ही तेव्हा टाकलं. जे मोठमोठे मूर्त्या बाहेर गावून पेण, पुणे, मुंबई, नंदुरबार इथून गणपतीच्या मूर्त्या आणायचो आणि विसर्जन नदीमध्ये, हत्तीडोहमध्ये, नकाने तलाव, डेडरगाव तलाव इथे विसर्जन करतो आपण. प्रकल्प आम्ही सोडलेला आहे प्लास्टिक मुक्ती अभियान, प्लास्टिक हटाव देश बचाव हा संकल्प सोडला आहे. आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी धुळे शहरातल्या, जिल्ह्यातल्या शालेय तरुण तरुणी आणि महाविद्यालयीन तरुण तरुणी यांना सगळ्यांना आणि समाजसेवकांना, कार्यकर्त्यांना मी जाहीर आव्हान करतो की हे जो उपक्रम आम्ही घेतलेला आहे प्लॅस्टिक मुक्तीचा, त्या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. देवपूर या परिसरातनं लवकरच मी या अभियानाला सुरुवात करणार आहे. त्या अभियानामध्ये प्लॅस्टिक गोळा करणे, ते नष्ट करणे, नदी आणि लहान लहान पाट ते साफ करणे, वृक्षारोपण करणे, लहान मोठे काही त्यांच्या कॉलनीतले सार्वजनिक काही स्थान असतील तिथे रंगरंगोटी करणे, मोठ्या प्रमाणात निधी जर केंद्र सरकार, राज्य सरकारकडनं मिळाला तर घाट, नदी किनारी घाट बांधणे, पुढे पुढे अजून चौपाटी तयार करणे, आहे का नाही, म्हणजे मान्यता नाही, परत कोणी अतिक्रमण म्हणून परत तोडायला नाही पाहिजे, त्यांच्या सरकारचं मान्यता घेऊनच आपण चौपाटी निर्माण करूया. या असे पुढचे संकल्प आहे. ते वृक्षारोपण आणि कचरा मुक्ती या अभियानामध्ये आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आमच्या अभियानामध्ये उतरावं असं जाहीर आव्हान मी एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला सगळ्यांना करतो. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.